sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे मीरा म्हणत असते, जर बायकोने कमवलं आणि त्यामध्ये जर नवऱ्याला तिने मदत केली तर काही फरक पडत नाही. आता बघा ना, जर बायको कमवत असेल आणि तिने तिच्या माहेरी जरी मदत केली तर काय फरक पडतो, काय बिघडतं, असं मीरा इथे बोलून दाखवत असते. आणि हे सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे असं सुद्धा इथे तिचं म्हणणं असतं. तेव्हाच आता सुधाकर म्हणत असतात, हो मीरा जे काही बोलते ना ते अगदीच बरोबर आहे. कारण हे बघ निरुपा, आपल्या दोघांच्या संसारामध्ये तू सुद्धा मला कितीतरी वेळा मदत केलेलीच आहेस ना. मग आत्ता जर इथे मीराने सत्याला मदत केली, जर तो कधी अडचणीत असेल आणि त्याला काही मदत लागली तर ती त्यानं केली तर काय फरक पडला. आणि इकडे तू सुद्धा मदत केलेली आहेस, देविकाने सुद्धा कितीतरी वेळा पंकजला मदत केलेली असेल. तसंच इथे रवी जर अडचणीत असेल तर रिया सुद्धा त्याला मदत करेलच ना, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीलच ना. मग मीराने जर सत्याच्या बाजूने उभी राहिली तर काय फरक पडला. निरुपा, तुला सगळ्या गोष्टीचा बाऊ करायचाच असतो. मी पाहिले ना काल इथे जेव्हा मीराने तिची पहिली कमाई सत्याच्या हातावर ठेवली तेव्हा तू त्या गोष्टीचा किती बाऊ केलास. तू असं करायला नको होतंस निरुपा. असं इथे तुला उलट तुझी सून एवढं सगळं काही करते तर तुला तुझ्या सुनेचा इथे अभिमान वाटला पाहिजे, पण तू असं काहीच करत नाहीस आणि केलं नाहीयेस. आणि तेव्हा तू असं का केलंयस असं इथे आता सुधाकर बोलत असतात. आता इकडे सुधाकर बोलल्यानंतर आपण पाहतो की मीराला थोडासा आनंद झालेला असतो आणि तेव्हा इकडे मीरा सुधाकरांकडे पाहत असते. तर इकडे लगेचच निरुपाच्या बुडाला चांगलीच आग लागलेली असते. तिला असं झालेलं असतं की काय करू आणि काय नाही, कारण इथे कितीतरी वेळा आपल्या संसारामध्ये बायकोचा आधार घेण्याची आपल्याला गरज पडलेलीच असते आणि बायकोचा आधार घेण्याची आपल्याला गरज पडल्यानंतर इकडे आता सत्या म्हणत असतो, हो आता धूमकेतूने इथे हे सगळं काही केलेलं आहे ना, मग धूमकेतून हे सगळं काही केलेलं असल्या कारणाने मला एक गोष्ट तुला सांगायची आहे की हे बघ, आता मी जेव्हा जेव्हा घरामध्ये घर खर्चासाठी पैसे देईल ना, तर घर खर्चासाठी मी पैसे दिल्यानंतर इथे माझ्या नावापुढे फक्त आणि फक्त मीराचं नाव लागलं पाहिजे. जर इथे ती सुद्धा घर खर्चासाठी पैसे देते, जर तुला पैसे पाहिजे असतील तर रव्याचं जसं ह्या पंकजचं आणि माझं नाव तू इथे लिहितेस ना, तसंच इथे तू हे सुद्धा केलं पाहिजेस, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. चल मग आता माझ्या नावापुढे तू हे धूमकेतूचं नाव लिही असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने बोलल्यानंतर निरुपा शांत बसलेली असते. निरुपा म्हणत असते, त्याची काय गरज आहे तिचं नाव लिहायची, अरे तुझं नाव लिहिते ना मी. पण इकडे मात्र तो म्हणत असतो, नाही, जोपर्यंत तू इथे धूमकेतूचं नाव लिहित नाही ना सत्यजित मीरा असं, तोपर्यंत तुला हे पैसे मिळणार नाही. चल नाव लिहायला घे आत्ताच्या आत्ता. तर इकडे निरुपा म्हणत असते, म्हणजे लिहायला सुरुवात करते पण त्याचं काय ना, पेनातली शाईच संपली बघ बघ ना. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे मग जर तुला आज पेनातली शाई संपली, जर तुला लिहिता येत नसेल तर मग तू नको लिहूस, एक काम कर आता ना आपण हे तुला पैसेसुद्धा जेव्हा तू नाव लिहिशील ना तेव्हाच तुला हे सगळं काही देता येईल असं सुद्धा आता इथे तो बोलतो. आता लगेचच इकडे निरुपा म्हणत असते, नाही त्याचं काय आहे ना, मी लिहील ना नंतर नाव लिहील. त्यावर सत्या म्हणतो, नाही नाव तर तुला आत्ताच लिहावं लागेल, जर हे पैसे तुला पाहिजे असतील तर नाव मात्र तुला आत्ताच लिहायला लिहायचं आहे असं मुद्दाम सत्या बोलत असतो. आता इकडे निरुपासुद्धा अगदीच कोडगी झालेली आहे. निरुपा अगदीच नाव लिहायला तयार होत नसते, पण सत्या काही शांत बसत नाही. सत्याला सुद्धा फक्त आणि फक्त तिच्याकडून नाव लिहून घ्यायचं असतं, म्हणूनच त्याचे सगळे प्रयत्न सुरू असतात, कारण त्याला त्याच्या बायकोचा मान तिला मिळवून द्यायचा असतो. ती सुद्धा घरामध्ये पैसे कमवते आणि ती सुद्धा घरामध्ये पैसे कमवत असून ती सुद्धा आता सगळ्यांच्या बरोबरीने काम करत आहे. त्यामुळे तिला कोणीही ह्या सगळ्या गोष्टी बोललेल्या मला चालणार नाहीत आणि मी त्या खपवून घेणार नाही असं त्याचं म्हणणं असतं. आता निरुपा म्हणते, अरे त्याचं काय आहे ना, बघ ना पेनातली शाई संपली आहे, आता मी लिहिते ना, उद्या लिहिते. ए निरुपा नको नाटकी करू उगाचच, जर आता तू आत्ताच नाव लिहिलंस तर सगळं काही मी म्हणेल तसंच होणार आहे, समजलं तुला, असंच आता इथे तो बोलत असतो. आता सरते शेवटी इकडे मात्र जो सत्या आहे, सत्याने इथे मीराला नाव लिहायलाच लावलेलं असतं. आता आपण पाहतो निरुपाला सरते शेवटी सत्याने नाव लिहायला लावलेलंच असतं आणि निरुपाने सुद्धा आता सत्यजित मीराचं नाव लिहिलेलं असतं आणि त्याच्या पुढे तिने दिलेली जी अमाऊंट आहे ती सुद्धा लिहिलेली असते. आता हे सगळं काही झाल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे निरुपा रागानेच आता इकडे बोलत असते. तेव्हा इथे जो काही सत्या आहे तो म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, माझी बायको इथे कमवत आहे, त्यामुळे माझ्या बायकोला इथे आता तिचा तिचा मान आणि तिचं तिचं सगळं काही मिळालंच पाहिजे आणि जोपर्यंत तिला ह्या सगळ्या गोष्टी इथे मिळत नाहीत तोपर्यंत मी काही केल्या शांत बसणार नाही असं सुद्धा इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो, इकडे आता देविका खोलीमध्ये येते आणि देविकाची चिडकीचिड आणि राग हे सगळं काही होत असतं.
तर इकडे ती म्हणत असते, तो बघितलं सत्या किती काय काय करत आहे, पण तुला मात्र काहीच करायचं नाहीये, तू काहीच करत नाहीयेस, तू असा का वागतोयस वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असते. त्या सत्याने त्या मीराचं मन जिंकण्यासाठी एवढं सगळं काही केलेलं आहे, पण तू काय करतोयस? तुला तर साधं काहीच करता येत नाही, तू असा नेहमीच का वागतोयस? आणि तेव्हा इकडे आता जो पंकज आहे तो म्हणत असतो, अगं तू एवढी का चिडचिड करतेस, प्लीज एवढी चिडचिड करू नकोस ना. त्यावरच ती म्हणत असते, काय काय नको काय चिडचिड करू, सांग ना किती आणि काय काय करणार आहेस तू? अरे मला आता खूप वैताग आलेला आहे, जा पटकन माझ्यासाठी जाऊन काकडी घेऊन ये जेणेकरून इथे मी. तेव्हा तो म्हणतो, अरे रे रे माझ्या मोनूला भूक लागलेली आहे, थांब मी आत्ता जाऊन येते, घेऊन येतो. तेव्हा ती म्हणते, ए खायला नाही पाहिजे, जरा डोळ्यावर ठेवते म्हणजे जरा डोकं शांत होईल, असं इथे म्हटल्यानंतर तो किचनमध्ये जातो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मीरा तिचा तिचा दुकानाचा सगळा हिशोब करत बसलेली असते. किती तिने आज कमवले आणि त्याचबरोबर किती नफा किती तोटा झाला ह्या सगळ्या गोष्टी ती इथे पाहत असते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा हिशोब ती एका वहीत मांडत असते. तेवढ्यात तिथे सत्या येतो आणि सत्या हे सगळं पाहिल्यानंतर म्हणत असतो, अरे वा धूमकेतू, तू तर एखाद्या बिझनेसमॅनसारखंच हे सगळं काही करायला लागलेले आहेस, हे बघूनच मला खूप भारी वाटायला लागले, हे बघूनच मला खूप आनंद आणि खूप छान वाटायला लागलेला आहे, असं इथे सत्या बोलतो. आणि तेव्हा इकडे ती म्हणत असते, पण तेव्हा तो म्हणतो, पण मला हे सगळं काही नाही बाबा जमणार. ती म्हणते, अहो त्यात न जमण्यासारखं काय, या इथे खुर्ची घेऊन या, मी तुम्हाला सांगते. तर इकडे आता पंकज किचनमध्ये येतो आणि इथे तिच्यासाठी तो काकडी कट करायला लागलेला असतो. तेव्हा मनामध्येच म्हणत असतो, हे सगळं काय चाललेलं आहे, हिच्यासाठी काकडी कट करा, आता सगळी काही काकडीसुद्धा अगदीच बारीक स्लाइसमध्ये कट करावी लागणार आहे आणि जर नाही कट केली तर म्हणेल अशीच केली तशीच केली, तुला हेच येत नाही, तुला तेच येत नाही, परत आरडाओरडा करायला सुरुवात करेल. तेवढ्यात तिथे निरूपा येते आणि म्हणत असते, काय रे पंकज काय करतोस? तेव्हा पंकज मनामध्येच विचार करतो, झालं आता तिचं ओरडा खाऊन घेतलाय, आता पुन्हा हिचा ओरडा खावा लागणार आहे. लगेच निरूपा म्हणते, तुला ना सदा ना कदा फक्त खायचंच पडलेलं असतं, खाण्याशिवाय दुसरं काही करणार आहेस का नाही? तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला त्या सत्याचं आणि त्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्याव्या लागतात. तू जर कमवत असतास ना तर मला ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायची गरज पडली नसती, पण खा खाण्यापेक्षा कमवण्याकडे सुद्धा थोडंफार तरी लक्ष देणार आहेस की नाही तू, असं निरूपा बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी निरूपाने बोलल्यानंतर इकडे मात्र पंकज निरूपाला म्हणतो, मॉम तुला असं वाटत नाही का की त्या मीराचं वर्चस्व आणि सगळं काही तिचं जरा रुबाब हे सगळं वाढतच चाललेलं आहे जरा? तेव्हा निरूपा म्हणते, हो, कारण ती दोन दोन बॉडीगार्ड घेऊन घरामध्ये फिरते ना, एक तो सत्या तिचा नवरा आणि दुसरा तुझा बाप, हे दोघं जण तिचे बॉडीगार्डच आहेत ना. तेव्हा आता इकडे तो म्हणतो, पण हिला वटणीवर आणण्यासाठी आणि हिचा बंदोबस्त करण्यासाठी काहीतरी करावंच लागेल, असं इथे तो बोलत असतो. आता मीरा सांगत असते, हे बघा अशा अशा पद्धतीने मी लिहिलेलं आहे, म्हणजे आज माझं किती पेमेंट झालं, म्हणजे मला आज किती टोटल पैसे मिळाले, किती कॅश झाली आणि त्याचबरोबर जे काही इथे ऑनलाईन आले होते ते सुद्धा रिटर्न गेलेले आहेत.
असं इथे आता ती बोलून दाखवत असते. तेव्हा आता सत्याला खूप वाईट वाटत असतं. सत्या म्हणत असतो, म्हणजे धूमकेतू इथे जे काही ऑनलाईन पेमेंटवाले होते ते सगळे एवढे समदे माघारी गेलेले आहेत. तेव्हा ती म्हणत असते, हो ना, आपल्याकडे स्कॅनर नाही आहे ना, म्हणूनच सगळे कस्टमर बरेचसे माघारी जात आहेत. तेव्हा सत्या म्हणतो, म्हणजे पन्नास टक्के कस्टमर जे आहेत ते ऑनलाईन पेमेंट नसल्यामुळे रिटर्न जातात, म्हणजे हे किती नुकसान आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणत असते, हो आता काय करणार, आपल्याकडे स्कॅनर नाही आहे ना. तेव्हा सत्या विचार करतो, नाही नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण इथे काहीतरी केलं पाहिजे, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण ह्या मीरासाठी इथे काहीतरी केलं पाहिजे आणि स्कॅनरची चांगली सोयसुद्धा इथे केली पाहिजे, असा इथे तो लगेचच विचार करत असतो. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि सत्या मात्र नेहमीप्रमाणेच त्याचं त्याचं भाडं घेऊन निघालेला असतो. आता इथे त्याच्या भाड्याच्या त्या गाडीमध्ये एक व्यक्ती बसलेला असतो आणि तो असतो बँकेचा मॅनेजर. आता बँकेचा मॅनेजर फोनवरती बोलत असतो, कोणाला तरी अकाउंट ओपन करून पाहिजे असतं आणि तेव्हा तो बरीच काही इन्स्ट्रक्शन, तुम्ही इथे या तिथे या, त्याचबरोबर तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतील, तुमचं अकाउंट किती दिवसात ओपन होईल, ह्या सगळ्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या इथे ते फोनवर बोलताना देत असतात. तर इकडे सत्याच्या कानावरती ते बोलणं ऐकायला येतं आणि तेव्हा सत्या म्हणत असतो, बहुतेक हे बँकेत असावेत आणि ह्यांनाच आता विचारू की आपण अकाउंट ओपन करण्यासाठी काय काय करायचं आणि कशा कशा पद्धतीने सगळी प्रोसेस असते म्हणून. आता फोन ठेवल्यानंतर सत्या म्हणत असतो, साहेब तुम्ही बँकेत कामाला आहे का? तेव्हा तो म्हणतो, हो मी बँकेत मॅनेजर आहे, आता तू मला ज्या ठिकाणी सोडणार आहेस ना त्याच ठिकाणी माझी बँक आहे. आणि तेव्हा सत्या म्हणतो, मग मला एक सांगा, ते जे स्कॅनर असतं ना काळं काळं, त्या ते सगळं घेण्यासाठी काय काय प्रोसेस लागते? तेव्हा ते मॅनेजर म्हणतात, त्यासाठी थोडेसे डॉक्युमेंट्स लागतात, बँकेमध्ये अकाउंट ओपन करावं लागतं आणि एकदा का बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं की मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. का काय झालेलं आहे, कशासाठी विचारतोस? आता तेव्हाच इकडे सत्या म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, माझ्या धूमकेतूसाठी मला अकाउंट ओपन करायचं आहे. काय म्हणजे मला माझ्या बायकोसाठी ना मला अकाउंट ओपन करायचं आहे म्हणून मला गरज आहे. अच्छा असं आहे तर मग काहीच हरकत नाही, तू मी जे काही तुला डॉक्युमेंट्स सांगणार आहे ते सगळे डॉक्युमेंट्स तू घेऊन माझ्या इथे तू बँकेमध्ये येऊ शकतोस. आता ज्या ठिकाणी तू मला इथे सोडणार आहेस ना त्या ठिकाणी ये. असं म्हटल्यानंतर इकडे सत्या म्हणत असतो, हो चालेल ना, मग त्याच्यासाठी किती वेळ लागेल? अरे काहीच नाही, फक्त आणून द्यायचं आणि त्याच्यानंतर फॉर्म वगैरे भरला की लगेचच तुमचं काही तासामध्ये अकाउंट ओपन होतं. अच्छा असं आहे तर बरं ठीक आहे. असं म्हटल्यानंतर लगेच सत्या विचार करतो, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळं काही इथे बघायचं आहे आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा साहेबांनी जे जे काही सांगितलंय ते ते सगळं काही घ्यायचं आहे.
म्हणजे काय होईल की इथे लगेच सगळी प्रोसेस व्यवस्थित होईल असा इथे सत्या विचार करतो. तेव्हा सत्या लगेचच मीराकडे शॉपवरती जात असतो. खरं तर मीरा थोडीशी बिझी असते कारण कस्टमर सगळे असतात. आता इथे सत्यासमोर सुद्धा ऑनलाईन येणारे जे कस्टमर आहेत ते मात्र इथे रिटर्न गेलेले असतात आणि जात सुद्धा असतात. तेव्हा इकडे सत्या मीराशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर सत्या बडबड करत असताना मात्र त्याची थो तिची मीराची थोडीशी चलबिचल होते. तिला काय बोलावं आणि काय नाही ह्या गोष्टी मात्र इथे समजत नसतात आणि तिला ह्या सगळ्या गोष्टी इथे समजत नसताना आता तो म्हणत असतो, अगं धूमकेतू मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते, अहो थांबा हो तुम्ही, तुमच्यामुळे किती गोंधळ झाला. आणि तेव्हा इकडे सत्या म्हणतो, काय गं तू पण त्या निरूपासारखी तुझं माझं करायला लागलेली आहेस का? तेव्हा ती म्हणते, नाही हो असं कसं करेल मी, काय झालं आहे बोला. अगं मला ना तुझी एका ठिकाणी सही हवी आहे असं इथे ती तो बोलत असतो. तेव्हाच आता कशाला आणि कुठे सही हवी आहे? तेव्हाच इथे तो म्हणतो, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा मीरा म्हणते, अहो असं काय बोलताय, तुमचा तुमच्यावर स्वतःपेक्षा सुद्धा जास्त विश्वास आहे आणि तुमच्यावर नाही तर कुणावर विश्वास ठेवणार आहे मी, बोला कुठे सही हवी आहे? असं म्हटल्यानंतर इकडे तेव्हा तरीसुद्धा मीरा त्याला विचारण्याचा प्रयत्न करते, काय झालेलं आहे, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? पण इकडे सत्या म्हणत असतो, नाही तुझ्यासाठी काही लपवत नाहीये तुझ्यापासून, पण मला तुझी सही हवी आहे दे. असं म्हणून सरते शेवटी सत्याने आता मीराकडून सही घेतलेली असते. आता सत्या म्हणत असतो, झालं आता फक्त फोटो आणि त्याचबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड.
तेव्हा मीराच्या कानावरती खोटं असं काहीतरी शब्द पडतो आणि तेव्हा मीरा म्हणते, अहो काय खोटं, अगं खोटं वगैरे काही नाही आहे, झालं झालं सगळं झालेलं आहे, आता चल मला ना काम आहे, आता मी निघतो लगेचच. तेव्हा सत्या मनामध्ये विचार करतो, आता घरी जायचं, घरी इथे धूमकेतूचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळं मी पाहिलं होतं, ते पटकन मी घेतो आणि घेतल्याबरोबरच आता ऑफिसला निघून जातो. आणि तेव्हा इकडे मी लगेचच त्या ऑफिसमध्ये म्हणजे बँकेत जाऊन सगळं काही ते व्यवस्थित प्रोसेस करून घेतो असं इथे तो बोलत असतो. तर इकडे मीरा विचार करते, ह्यांचं काय चाललेलं आहे ना, हे तर गोष्ट मला काहीच कळत नाहीत, हे तर मला सांगतसुद्धा नाहीत, बहुतेक हे सगळ्या गोष्टी इथे माझ्यापासून लपूनच ठेवण्याचं काम करतायत असं आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही बोलल्यानंतर लगेचच सत्या धावतच घरी जातो. सत्या धावतच घरी गेल्यानंतर इकडे पाहतो की हे सगळं ह्या पद्धतीने सुरू आहे. म्हणजेच आता घरी गेल्यानंतर तो आधार कार्ड, पॅन कार्ड शोधतो. आधार कार्ड, पॅन कार्ड तर त्याला लगेच सापडतं आणि मीराचा फोटोसुद्धा पाहिजे असतो, तो सुद्धा फोटो तिला सापडलेला असतो. आणि तेव्हा लगेचच तो आता ते सगळे डॉक्युमेंट्स घेतो आणि सगळे डॉक्युमेंट्स घेतल्यानंतर आता धूमकेतू तुझंसुद्धा तुझंसुद्धा इथे स्कॅनर असणार आहे आणि ऑनलाईन आलेलं कस्टमर हे सुद्धा आता रिटर्न जाणार नाही असं सुद्धा सत्या इथे बोलतो. आता सत्याने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर लगेचच पॉकेटमध्ये ते सगळे डॉक्युमेंट्स घेतो आणि पटकन आता बँकेकडे जायला निघालेला असतो. आता बँकेकडे जायला निघाल्यानंतर खरं तर खूपच जास्त आनंदामध्ये असतो. आनंदामध्ये असताना त्याच्या मनामध्ये खूप सारे विचार सुरू असतात.
आणि आज धूमकेतू हे सगळं पाहिल्यानंतर खूपच खुश होईल, तिलासुद्धा आनंद होईल असा इथे तो विचार करत असतो. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो मीराकडे कस्टमर भरपूर असतात, कारण माल जो आहे तो फ्रेश ताजा असतो आणि मीराने वेगवेगळे बुके त्याचबरोबर इथे खूप सुंदर सुंदर व्हरायटी फुलांची अरेंज केलेली असते. आणि तेव्हा हे सगळं काही इथे केल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला जी देविका आहे ती हे दुरूनच सगळं काही पाहत असते. देविका पाहते की आता जी मीरा आहे, मीराकडे येणारे कस्टमर ऑनलाईन पेमेंटची सोय नसल्यामुळे ते निघून जात आहेत. खूप सारे कस्टमर निघून जाताना देविका पाहते आणि पाहिल्यानंतर इथे ती मनातच बोलत असते की ती गावंढळ आहे ही, साधं हिच्याकडे ऑनलाईन पेमेंट घेण्याची सुद्धा सोय नाही आहे, काय म्हणायचं हिला, अशा गोष्टी इथे ती बोलते. आता हे सगळं काही ती बोलल्यानंतर आपण पाहतो की मीरा खूप हतबल झालेली असते. ती म्हणत असते काय करावं, पन्नास टक्के कस्टमर तर ऑनलाईन पेमेंट नसल्यामुळेच रिटर्न जात आहे. ऑनलाईन पेमेंट जर असतं तर बरीच इथे आणखी काहीतरी झालं असतं, म्हणजे बरंच इथे नफा झाला असता किंवा बराच फायदा झाला असता असा ती विचार करते. आता लगेचच देविका विचार करते की ही गोष्ट आईंना ताबडतोब कळवली पाहिजे. आता मीरा विचार करते पण काहीतरी करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी, नाहीतर काय उपयोग, कस्टमर असंच जर निघून चाललं तर मग काय करायचं. आता इकडे आपण पाहतो की निरूपा खोलीमध्ये म्हणजे हॉलमध्ये बसलेली असते. तेवढ्यात देविका तिथे येते आणि म्हणत असते, आई तुम्ही इथे बसून काय करताय? तेव्हा ती म्हणते, अगं ए बाई काय चाललेलं आहे, अहो इथे बसण्यापेक्षा मस्त मीराच्या शॉपवर जाऊन बसा ना. ए गप्प बस ग, घरातले जसे माझी थट्टा मस्करी करतायत त्यासारखीच तू सुद्धा माझी थट्टा मस्करी करायला लागलेली आहेस की काय? तेव्हा देविका म्हणते, नाही हो आई, मी तसं अजिबातच म्हणत नाहीये, तुम्हाला तिथे बसल्यानंतर तुम्हाला उलट आनंदच होईल. तेव्हा ती म्हणते, मला कसा आनंद होईल? अहो तुम्हाला मीराची मजा घेता येईल ना, ती आणि कशी मजा घेता येईल? हे बघा तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तिकडे मीराची ना खूपच फरफड सुरू आहे, म्हणजे मीराकडे ना बँकेत अकाउंट नसल्यामुळे येणारं सगळं कस्टमर रिटर्न चाललेलं आहे, ऑनलाईन पेमेंटची सोयच नाही आहे ना त्यामुळे. अच्छा असं म्हणतेस का, चल चल मग पटकन चल, असं म्हणून त्या दोघी तिकडे निघतात. तर इकडे मीराकडे पुन्हा एक कस्टमर आलेलं असतं आणि ते विचारत असतं की हा बुके मला खूप आवडलाय, पण तुमच्याकडे ऑनलाईन पेमेंटची वगैरे सोय आहे का? तेव्हा मीरा म्हणते, नाही ऑनलाईन पेमेंटची वगैरे तर सोय नाही आहे, पण आम्ही कॅश आहे ना माझ्याकडे, तुम्ही कॅश मला देऊ शकता. पण इकडे ते कस्टमर तिथून निघून गेलेलं असतं. आता तर मीराला खूपच जास्त वाईट वाटत असतं, एवढ्या मोठ्या मोठ्या ऑर्डर येतात, एवढे मोठे मोठे कस्टमर इथे खरेदी करण्यासाठी येत आहेत, पण ऑनलाईन पेमेंटची सोय नसल्यामुळे ते परत रिटर्न चाललेले आहेत. तर आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो आता निरूपा आणि इकडे देविका मुद्दामूनच मीराची खेचण्यासाठी तिथे आलेले असतात आणि तिथे खेचण्यासाठी आल्यानंतर सत्याने मात्र ऐनवेळी एंट्री केलेली असते आणि ऐनवेळी एंट्री केल्यानंतर इथे त्याने निरूपासमोर स्कॅनर पकडूनच तिला पेमेंट ऑनलाईन करायला लावलेलं असतं. तर पाहत रहा sadhi manas.